या ठिकाणी गणपती उत्सव येत आहे, त्यासाठी आपण आपल्या नवीन संकल्पना आपण केलेली या ठिकाणी डेकोरेशन ठेवलेले आहे, तर काय सांगाल ते डेकोरेशन?
नमस्कार. एक्झॉटिका डेकोरेटर्सच्या माध्यमातून आपण दरवर्षी गणेशोत्सवासाठी घरगुती जे गणपती आहेत त्यासाठी डेकोरेशन करत असतो. हे यंदाचं आपलं 8वं वर्ष आहे. तर या वर्षी आम्ही पहिल्यांदाच पिंपरी चिंचवडमध्ये नवीन संकल्पना घेऊन उतरलेलो आहोत. गेल्या मागच्या 7 वर्षाचा अनुभव बघताच ही संकल्पना यायचं मागचं कारण असं होतं की आजकाल जास्त फ्लॅट सिस्टीम आहेत आपण राहण्यासाठी बघतोय, तर गणपती हा वर्षातनं एक मोठा सण असतो जे सर्व जाती धर्मवाले येऊन एकत्र करत असतात. तर सगळ्यांना मोठी हौस असती डेकोरेशन करायची, पण जागेच्या अभाव आहे, म्हणजे फ्लॅट सिस्टीमला अगर आपण गेलो तर जागेच्या अभावे जागा नसल्यामुळे छोटंसं काहीतरी डेकोरेशन करायला लागतं आणि जरी त्यांनी मोठं केलं तरी ते वर्षभर सांभाळायचा प्रॉब्लेम असतो. तर ह्याच कन्सेप्टवर आमची अख्खी एक्झॉटिकाची टीम यांनी काम केलं आणि वर्षभरात आम्ही एक नवीन कन्सेप्ट अशी घेऊन आलोय की ज्यांना मोठा डेकोरेशन किंवा हॉल आहे पण त्याच्यामध्ये मोठं डेकोरेशन बसवायचंय, छोटा हॉल असला तरी ते आपल्याकडे तुम्ही बघताय ही मोठी साईज आहे, 4 फूट 6 फूट 7 फुटापर्यंत तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता. जे काही गणपती असतील 5 दिवस, 7 दिवस, 9 दिवस, 12 दिवस, जेवढे केवढे तुमचे गणपतीचे दिवस असतील तेव्हा तुम्ही हे घेऊन जाऊ शकता आणि गणपती बाप्पांचं विसर्जन झाल्यावर तुम्ही ते परत आणून देऊ शकता. म्हणजे ह्यातनं दोन गोष्टी साध्य झाल्या. एक की ज्यांना हौस आहे मोठं डेकोरेशन करायची पण जागेच्या अभावे करू शकत नाही, ते आपलं डेकोरेशन घेऊन मोठं डेकोरेशन करू शकतात. आणि दुसरं वर्षभर ते घेतल्याप्रमाणे ठेवायचा त्रास असतो की स्टोरेजचा प्रॉब्लेम असतो, तर स्टोरेज त्यांच्या घरी न करता त्यांनी परत आम्हाला आणून दिलं तर आपण त्यांना ते amount, sum of the amount जी आहे ठरलेली ते आपण त्यांना रिफंड देतो. अशा कन्सेप्टने आपण चालू केलेत. आपल्याकडे तुम्ही बघत असाल मागं तर 1 फुटापासनं ते जवळजवळ 7 ते 8 फुटापर्यंत डेकोरेशन आहेत, व्हरायटी आहेत. दरवर्षी आपण थर्माकॉल, फोमबोर्ड, हिटलॉन ह्या गोष्टीमध्ये करत असतो.
या वर्षी नवीन डेकोरेशन काय केलेलं
तेच फोमबोर्ड, हिटलॉन दरवर्षी वापर होतो. थर्माकॉलवर तर मधल्या 2-3 काळापूर्वी बंदी आलेली वर्षापूर्वी, त्यामुळे आपण ह्यावेळी सगळं MS मध्ये आणि फ्लॉवर आणि ड्रेपिंग मध्ये, कापडामध्ये डेकोरेशनचं डिझाईन्स केलेले आहेत.
आहे? याच्यापासून घरामध्ये धोका काय होणार नाही याच्यापासून काय केलेलं
100% म्हणजे हे पर्यावरण पूरक म्हणता येईल, कारण की हे सगळं मटेरियल आहे ते वॉशेबल आहे, रियुजेबल आहे. तर ह्याच्यातनं म्हणजे थर्माकॉल नाहीये, फोम बोर्ड नाहीये, त्यामुळे तुम्ही बघू शकता की हे आपण परत वापरू शकतो आणि ह्याच्यातनं धोका काय नाही. जाऊन तुम्ही नुसतं आहे तसं रेडीमेड टेबलवर ठेवू शकता, तिथं फिटिंग केलं, तुमचा कार्यक्रम झाला, डेकोरेशनचं काम झालं, तुम्ही परत आणून देऊ शकता. जरी विकत घेऊन गेला तरी ते फोल्डिंग मध्ये आहे. आता तुम्ही हे बघताय तर हे पूर्ण इंटरलॉकिंग सिस्टम आहे, हे निघतं आणि परत कमी जागेत बेडच्या मागे किंवा लॉफ्टवर बसू शकतो.
आहे? आपला पत्ता काय?
आपला पत्ता आहे कुंभारवाडा, पत्ता आहे कुंभारवाडा, चिंचवड गावचा बस स्टॉप आहे त्याच्याबरोबर मागं मोर्या हॉस्पिटलच्या शेजारी, एल्प्रो मॉलच्या ऑपोजिट साईडला.
पत्ता
संपर्कासाठी 9975514457 या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता.
काय सांगाल या ठिकाणी गणपती जे डेकोरेशन लागते त्याचे प्रदर्शन ठेवलेले, तर काय सांगाल?
नमस्कार. आमचे मित्र सिद्धार्थ निकम आणि त्यांचे साथीदार प्रथमेश हे दरवर्षीप्रमाणे हे दरवर्षी जसं लोकांसाठी गणपती जेव्हा घरात येतात तेव्हा दरवर्षी रेंटनी किंवा विकत असे वेगवेगळ्या आरस तयार करतात. म्हणजे लोकांना एकदम सोपं होऊन जातं. इथनं ते भाड्याने पण घेऊन जाऊ शकतात, विकतही घेऊन जाऊ शकतात. त्यांच्यासाठी बरेच असे त्यांनी ऑप्शन तयार केलेले आहेत. एक्झॉटिका इव्हेंट असे त्यांची इव्हेंट कंपनी आहे, त्या माध्यमातून हे असे दरवर्षी उपक्रम करत असतात. लोकांना जिथनं सोपं पडेल की घरात घेऊन जाऊन फक्त ठेवायचं, असं त्यांनी इथं एवढं सोपं करून ठेवलं की फक्त इथनं न्यायचं आणि घरात जाऊन ठेवायचं. तर त्यांच्या या बिझनेससाठी खूप खूप शुभेच्छा.
ते आपण डेकोरेशनचे प्रदर्शन ठेवलेले आहे, नागरिकांना या ठिकाणी खरेदी करतात, तर काय सांगाल तुम्ही नागरिकांना?
नमस्कार. तर तुम्ही बघत असाल तर वेगवेगळ्या कन्सेप्टमध्ये, वेगवेगळ्या साईजमध्ये, तसंच वेगवेगळ्या फुलांमध्ये आपण डेकोरेशन आपल्या घरगुती बाप्पासाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. तर दरवर्षी आम्हाला थोडासा प्रॉब्लेम किंवा दरवर्षी लोकांचं सांगणं असं असायचं की तुम्ही घरी येऊन करता का, तुम्ही घरी येऊन आमच्यासारखे इथं असं हे मंडळासाठी जे डेकोरेशन होतं ते छोट्या साईजमध्ये आपल्याला घरी भेटेल का? तर मग त्या याच्या कन्सेप्टवरती आम्ही काम करून घरगुतीसाठी हे मंडळात जसे मोठे मोठे सेटअप असतात त्याचेच मिनी मॉडेल असे बनवून आपण हे घरगुतीसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. तर लोकांना माझं असं आवाहन राहील की सर्वांनी एकदा अवश्य आपल्या स्टॉलला भेट द्यावी. येऊन सगळ्यांनी जे आवडतंय, जे कन्सेप्ट कुठली जी आवडती, कुठली डिझाईन आवडते, त्याच्या ह्याच्यामध्ये सगळ्यांमध्ये रिंग आहे, त्याच्यामध्ये आपण अजून <clears throat> मटका, त्याच्यातनं मोगरा किंवा सगळ्या असे वेगवेगळ्या प्रकारचे फ्लॉवर्स वगैरे यूज करून जे की आपल्या मंडळामध्ये असतात. मग मंडळामध्ये 10 बाय 10, 12 बाय 12 जास्त साईज असते, तर ह्याच्यात छोटे आपल्याला तुम्हाला भेटून जाईल.
आता या ठिकाणी आपण बघितलं बऱ्यापैकी डेकोरेशन आपण स्वतः तयार करून ठेवलेले आहे.
हो.
जर एखाद्याला तयार करून हवं असेल त्यांच्या म्हणण्याप्रमाणे तर त्याच्यासाठी काय
त्याच्यामध्ये आता त्यासाठीच आपण म्हणून व्हरायटी जवळजवळ 100 प्लस आपल्याकडे व्हरायटी आहेत. तर त्या 100 प्लस व्हरायटीमध्ये एखादी जी आवडते कन्सेप्ट त्यांना आवडली, समजा एकच कन्सेप्ट किंवा एकच मॉडेल समजा दोन जणांना आवडते, तर त्याचं आपण बुकिंग पण घेत आहोत की समजा हे समजा एखादा हा मॉडेल आहे तर हे जे आवडलंय लोकांना तर ह्याच अजून एखाद्या साईजेस मध्ये पण भेटू शकतं. आणि याच्यामध्ये समजा कोणाला दोन पाहिजे असेल, म्हणजे समजा एखादा शेजारी आहे किंवा त्यांना पण तेच आवडलं, तर याचं बुकिंग घेऊन आपण त्यांना ते तेवढ्या दिवसामध्ये आपण त्यांना बनवून देणार आहोत.
आता आपल्याकडे इथे एखादी डिझाईन उपलब्ध नाही आणि नागरिकांकडे फोटो आहे, त्यांना तशी डिझाईन पाहिजे, तर त्यासाठी पर्याय आपण काही करणार आहोत?
त्यासाठी पर्याय म्हणजे ती डिझाईन समजा जर आम्हाला तेवढ्या वेळात आणि तेवढ्या ह्याच्यामध्ये समजा जर बनवून देणं शक्य असेल तर आपण त्यासाठी नक्की प्रयत्न करू. पण किंवा त्यासाठी पण म्हणजे ज्या ऑलमोस्ट घरात चालणाऱ्या आहेत किंवा सर्वांना अनुरूप आणि सगळ्यांना आवडतील अशा साजेशा अशा आपण सगळ्या ऑलमोस्ट व्हरायटी सगळ्या इथं आपण देत आहोत.
जे गणपतीसाठी डेकोरेशन लागते त्याचं प्रदर्शन या ठिकाणी ठेवलेलं आहे, नागरिकांसाठी विक्रीसाठी ठेवलेले आहे, भाडेतत्वावर ठेवलेले आहे, तर काय सांगाल?
आमचे मित्र सिद्धार्थ निकम गेल्या 8 वर्षापासून अशी सजावटीचे डेकोरेशन तयार करतात की नागरिकांना आहे ना घरामध्ये कष्ट न करता जागेवरती त्यांना तयार भेटते आणि एकदम एकापेक्षा एक सरस असं त्यांनी डेकोरेशनचे फ्लावर डेकोरेशनचे बनवलेले. त्यामध्ये कापड सुरतला जाऊन त्यांनी उच्च प्रतीचे कापड आणून त्यामध्ये बनवले. त्यामध्ये एवढ्या व्हरायटी आहेत ना की हे घेऊ का ते घेऊ असं लोकांना झाले. आणि तुम्ही आता बघतच आहात किती लोक आहेत. तर तुम्ही या प्रदर्शनाला भेट द्या, त्याच्यानंतर तुम्हाला कळेल त्यांची कला काय आहे आणि त्यांनी काय बनवलं. त्यात असं तुम्हाला होईल की हे घेऊ का ते घेऊ. त्यानंतर तुम्ही ठरवा, एक चॉईस करा. एवढं सुंदर आहे आणि त्यांची जी कला आहे त्याला वाव पण भेटेल. आणि त्याच्यानंतर त्यांचे जे नातेवाईक असेल तिथे ते बघायला येतील, देखावा ते बघून त्यांना पण विचारतील बाबा कुठून आणले, सिद्धार्थ पडत येतील, अशी त्यांची कला आहे. तरी तुम्ही कृपया एकदा स्टॉलला भेट द्या, त्यानंतरच कळेल तुम्हाला की त्यांच्याकडे त्यांनी काय बनवलंय आणि त्याच्या जीव ओतून काय काम केलंय. धन्यवाद.
बोललो की.